श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ संध्याकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन सप्टेंबर रोजी पिठोरी अमावस्या आहे आणि त्याची माहिती देणार आहे. त्याचे व्रत का धरावे, कसे धरावे आणि कुणी धरावे याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये असेल. त्यामुळं आजचा व्हिडिओ संपूर्ण स्किप न करता बघा, म्हणजे जेणेकरून तुमच्या मनात प्रश्न उरणार नाहीत आणि प्रश्न न उरल्यामुळे तुम्हाला परत प्रश्न विचारावा लागणार नाही. पिठोरी अमावस्या हे व्रत पितरांसाठी तसेच आपल्या मुला-मुलींसाठी, मुला-मुलींच्या दीर्घायुष्यासाठी धरले जाते. त्यामुळं माझे तर हे व्रत असतेच, तुम्हीही हे व्रत जरी करत नसाल तर या वर्षीपासून सुरुवात करा. या व्रत हे व्रत केल्यामुळे पितरांना शांती मिळते आणि त्याही पेक्षा महत्त्वाचे म्हणजे आपल्या मुलांना दीर्घायुष्य, मुलांवर सुसंस्कार, मुलं चांगली घडतात. मुलं जर तुम्हाला होणार असतील, तुम्हाला जर भावी आयुष्यात अजून मुलं होणार असतील, म्हणजे तुम्ही मुली असाल किंवा लग्न नवीन झालेल्या स्त्रिया असाल तरी हे व्रत नक्की धरा. आपल्याला खूप चांगली संतान प्राप्ती होते आणि ज्यांना मुळातच मुलं मुली आहेत त्यांनी त्यांच्या दीर्घायुष्यासाठी, त्यांच्या कल्याण होण्यासाठी हे व्रत धरायचं आहे. शक्यतो या व्रताला उपोषण करतात, पण उपोषण नसेल जमत काहीच हरकत नाही. फळं, दूध, खिचडी, राजगिराचा लाडू, जे काही उपवासाचे पदार्थ आहेत, भगर फक्त खाऊ नका, बाकी काहीही खाल्लं तरीही चालेल. म्हणजे उपवासाचं काहीही खावा, दूध प्या भरपूर, दूध नसेल आवडत ताक घ्या, दही घ्या, काहीही तुम्ही खाऊन पिऊन हा उपवास करू शकता. आता हे झालं उपवासाचं. पितरांची शांतीसाठी काय करायचं तर पितृतर्पण करायचं. पितृतर्पण करताना काय, पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ घालायचे आणि अंगठ्यावरून पाणी खाली सोडायचे. हा तुम्ही गच्चीत पण करू शकता, घरातही करू शकता. दक्षिण दिशेला तोंड करून तुम्हाला हा विधी करायचा आहे. आणि पितृस्तोत्र आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे, ते पितृस्तोत्र तुम्हाला म्हणायचे आहे. दक्षिण दिशेला तोंड करून बसायचे आहे आणि पितृस्तोत्र तुम्हाला म्हणायचे आहे. त्याचप्रमाणे पिठोरी अमावस्येला तुम्हाला मुलांना संध्याकाळी ओवाळायचे आहे. पुरणाचे दिवे जमले तर उत्तम, नाही तर आपल्या तिळाच्या तेलाच्या दिव्याने मुलांना ओवाळायचे आहे आणि मुलांच्या दीर्घायुष्यासाठी देवाकडे कामना करायची आहे. त्याचप्रमाणे या व्रताची पूजा कशी करायची ते आता सांगते. या व्रताच्या पूजेसाठी चौसष्ट योगिनींची पूजा या दिवशी केली जाते. तर बाजारात आता त्याचे चित्र सुद्धा मिळतात किंवा मग मोबाईलवर प्रिंटआउट काढून घ्या. नाही तर पूजेची खरी पद्धत तुम्हाला सांगते. पूर्वी पिठाचे गोळे केले जायचे आणि पूजा केली जायची, आता त्याची जागा सुपारींनी घेतली आहे.
तामणामध्ये तांदूळ ठेवावेत आणि त्याच्यावर चौसष्ट सुपाऱ्या ठेवाव्यात. प्रत्येक चौसष्ट सुपारीला एक चौसष्ट योगिनींचे आवाहन करावे, म्हणजे चौसष्ट योगिनी तुम्ही पूजेसाठी यावेत अशी प्रार्थना करावी आणि प्रत्येक सुपारीची हळदी कुंकू आणि फुलं वाहून पूजा करावी. अशा प्रकारे चौसष्ट योगिनीची पूजा तुम्हाला करायची आहे. या दिवशी माता पार्वतीने इंद्रदेवाच्या पत्नीला पिठोरी अमावस्येची कहाणी सांगितली होती असे म्हटले जाते. म्हणून या दिवशी संपूर्ण चतुर्मासाच्या पुस्तकामध्ये पिठोरी अमावस्येची कहाणी आहे, ती तुम्हाला त्या दिवशी मी नक्की वाचून दाखवेन. पिठोरी अमावस्येची कहाणी या दिवशी ऐकल्याने सुद्धा पुण्य लाभते आणि घरात वाचल्याने सुद्धा शांती लाभते. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या मुलांसाठी तुम्हाला हे पिठोरी अमावस्येचे व्रत करायचे आहे. हे व्रत कधी सोडावे तर संध्याकाळी उपवास तुम्हाला सोडायचा आहे, संध्याकाळी आरती करायची आहे, पिठोरी अमावस्येची कहाणी वाचायची आहे आणि त्या दिवशी तुम्हाला हा उपवास सोडायचा आहे. अमावस्येचे उपाय नंतरच्या व्हिडिओमध्ये सांगेन. आत्ता फक्त पिठोरी अमावस्येची माहिती घेऊन आले होते. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.